विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळ्यामध्ये खासदार राजाभाऊ यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या जनसेवा हॉस्पिटलला या ठिकाणी घोगरगाव या ठिकाणी 16व्या दिवसाचा मुक्काम आहे आणि खासदार राजाभाऊ वाजे यांनी या ठिकाणी भेट दिलेली. भाऊ, काय सांगाल, कशा प्रकारे ही संकल्पना तुम्ही राबवली?
आम्ही गेल्या वर्षीपासून ही पतसंस्था आणि आमची सर्वांच्या मदतीने, डॉक्टर नायकवाडे असतील, बाळासाहेब सदगीर असतील, या सगळ्यांच्या मदतीने आणि खास करून SMBT hospital असेल, या सर्वांनी मिळून आम्ही ही संकल्पना राबवली की वारीत पूर्णपणे त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर सर्वसामान्य वारकऱ्यांची आरोग्याची सेवा आमच्या हातून घडावी या दृष्टीने हा प्रयत्न, छोटासा प्रयत्न.
गेल्या वर्षी एक छोटा खानी दवाखाना होता, आता त्याचं एकदम मोठ्या प्रमाणात रूप.
खूप मोठं झालेलं नाही आहे. छोटा खानी दवाखाना होता, यावेळेस आम्ही थोडं सलाईन लावता येईल किंवा एखाद्या पेशंटला बाजूला तपासता येईल अशी यावेळेस व्यवस्था केलेली आहे. प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त सेवा वारकऱ्यांची व्हावी एवढं.
वारकऱ्यांना या निमित्ताने काय शुभेच्छा द्याल?
वारकऱ्यांच्या शुभेच्छा घ्यायला मी आलो, मी काय शुभेच्छा देणार?
निवृत्तीनाथांकडे किंवा पांडुरंगाकडे काही साकडं घालायचं असेल तर काय साकडं घालायचं?
साकडं फक्त एक एक आहे, सर्वांना सुखी ठेव, पाणी पाऊस चांगला पडू दे आणि यावर्षी सुखसमृद्धी लाभावी एवढीच प्रार्थना.
नक्कीच संस्थांच्या अध्यक्ष कांचनताई जगताप देखील आपल्यासोबत आहे. ताई, काय सांगाल, भाऊंनी ही संकल्पना राबवली आणि तिचं खूप मोठ्या स्वरूपामध्ये हे
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा, अश्वे अवतार धरुणी केले त्रैलोक्य पावन. त्रैलोक्याला पावन करणारे निवृत्तीनाथ महाराज. निवृत्तीनाथ महाराज असे संत आहेत की ते कुणाचे उपकार ठेवत नाही असं मला वाटतं. आणि भाऊंनी जे काही मागच्या वर्षी मात्र कार्य केलेलं होतं, सेवा केलेली होती आणि मला असं वाटतं भाऊ, तुम्ही जी काही निवृत्तीनाथांची सेवा मागच्या वर्षी केली त्या निवृत्तीनाथांनीच तुम्हाला खूप मोठं फळ यावर्षी दिलेलं आहे. खऱ्या अर्थी निवृत्तीनाथ कुणाचेच उपकार ठेवत नाही. आमच्यासारख्या सर्वसामान्यांना सुद्धा निवृत्तीनाथांनी सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिलेली आहे. आणि भाऊंच्या माध्यमातून ही जी काही सेवा चालू आहे ती वारकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणजे भाऊंच्या डोक्यामध्ये इतका सूक्ष्म विचार यावा. नाईकवाडे दादा या ठिकाणी डॉक्टर म्हणून काम करतात, ते म्हणालेत की ताई, मेडिसिन घेतल्याच्या नंतर काही लोकांना आणखीन मात्र त्याचा त्रास आणखीन उद्भवू शकतो, त्याच्यासाठी आम्ही फिजिओथेरपी करतोय, म्हणजे की मात्र मेडिसिनची गरज पडणार नाही. म्हणजे इतका सूक्ष्म विचार करणारे मात्र आमचे नाईकवाडी डॉक्टर साहेब असतील, भाऊ असतील आणि हे सगळ्या वारकऱ्यांची अत्यंत चांगल्या पद्धतीने काळजी घेतात आणि आमचं संस्थान भाऊंचं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतायत. अशीच सेवा भाऊंकडनं घडावी ही निवृत्तीनाथांच्या चरणी आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते. रामकृष्ण हरी.
नक्कीच या ठिकाणी संस्थांच्या अध्यक्ष कांचनताई जगताप यांनी भाऊंनी जी संकल्पना राबवली त्या उपक्रमाचं खूप मोठ्या प्रमाणात कौतुक केलं आणि त्यांनी या ठिकाणी भाऊंचे आभार देखील मानले. कॅमेरा पर्सन अभिषेक बोळे समेत सचिन आव्हाड, घोगरगाव.
याची देही याची डोळा, अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.